तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामधील सर्वात मोठे, सर्वात लहान, सर्वात उंच, सर्वात लांब याविषयी थोडक्यात माहिती अभ्यासणार आहोत. तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी ही गोदावरी आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा हे क्षेत्रफळाने अहिल्यानगर आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळाने तुम्हाला सांगायचा या प्रश्नाचं उत्तर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी मुंबई. सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर मुंबई शहर. महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा पुणे. महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टीचा जिल्हा रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासींची लोकसंख्या असलेला जिल्हा नंदुरबार. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्राचा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण आंबोली, सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश. महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. महाराष्ट्रातील सर्वात अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस.